1.5 महिन्याचे झाले पिल्ले हे वाले. कमी नंतर थोडी थोडी सवय झाली यांना. एक लांबची सवय लावायची, एकदाच लावायची नाही. यांचे पिल्लं आहेत हे माझे. बघा, जंताची औषध वगैरे दिली आहे यांना. बघा, तो मेल आहे, हे फिमेल आहे. स्वागत आहे मित्रांनो आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया, 2-2.5 महिन्याचे पिल्लं आपण चरायला आणू शकतो का? चरायला म्हणजे उन्हाळ्यात चरायला आणू शकतो का? हे बघा, हे माझे छोटे पिल्लं आहेत. हे 2 महिन्याचे, 1.5-2 महिन्याचे पिल्लं आहेत हे माझे. बघा, पहिले तर 8 दिवस थोडेसे म्हणजे थोडे मागं मागं राहत होते हे. मग 8 दिवसानंतर थोडी थोडी सवय झाली यांना. 1-2 दिवस जे त्यांना डिहायड्रेशन पण झालं आहे 1-2 वेळा. पण नंतर मग यांना जंताची औषध वगैरे दिली आहे. जंताची औषध वगैरे दिल्यानंतर मग परत हे म्हणजे असे चरतात. यांना अस्ती अस्ती जास्ती लांब नाही न्यायचं, थोडं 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 यांना अस्ती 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 यांना लांबची सवय लावायची. एकदाच लावायची नाही यांना लांबची सवय, कारण हे लांब नाही जाऊ शकत ना जास्ती. आता कसं आहे, मी बकऱ्या जास्ती लांब नाही नेत, म्हणून मी यांना आणतो यांना या बकऱ्यांसोबत. पण आता आता ते लांब पण येऊ शकतात. आता यांना झाले 15 दिवस झाले, आता यांना सवय झाली, तर आता हे येतात मागे मागे, बकऱ्यांच्या मागे येतात धावत धावत. तर बकऱ्यांसोबत सवय लागली यांची, सवय झाली यांना. बघा आता किती मस्त चरतात. बघा किती मस्त चरतात हे. बकऱ्या तिकडे आहेत, बकऱ्या पण चरत आहेत. हे यांची पण चरोटी आहे ना, यांची पण भूक वाढते, तेवढंच यांना यांच्या अंगात ताकद वगैरे राहते, तेवढेच हे लवकर बनावट, यांची लवकर वाढ होते, तेवढंच यांना शक्ती, यांची शक्ती पण, शक्ती म्हणजे यांची ताकद वाढ होते, तेवढीच लवकर लवकर वाढ वगैरे. आणि हे घरी राहिले ना, तसे ठेवतो ना, घरी पण ठेवता येतं, असं काही नाही. पण मी घरी नाही ठेवत. मी 1.5 महिन्याचे झाले पिल्ले हे वाले का मी बाहेर काढतो चरायला, कारण मला बाहेर आवडतं यांना म्हणजे 1.5 महिने, 1.5 1.75 महिने झाले का हे मी बाहेर काढतो यांना चरायला, म्हणून मी यांना लवकर बाहेर काढतो. कारण त्याच्यानेच हे ताकदवान पण बनतात आणि लवकर मोठे पण होतात आणि पुढे जाऊन आजार पण नाही होत यांना. आणि यांना बकऱ्यांसोबत चरायची आणि मग नंतर पावसाळ्यात पण यांना सवय होऊन जाते. किती मस्त चरत आहे ना. दोघं पण भाऊ बहीण आहेत, एक मेल फिमेल आहेत. तो मेल आहे, हे फिमेल आहे. बघा किती मस्त चरतात बघ.
इकडे बकऱ्या पण चरतात, इकडे हे दोघं पण चरतात. मी संध्याकाळी 4 वाजता बकऱ्या काढतो ना, म्हणून मग यांना पण तेवढी ऊन नाही लागत. तरी पण ऊन असते पण तेवढी नाही लागत, उतरत जाते ना ऊन, म्हणून ते ऊन आणि रोजच सोडतो ना. सकाळी 7 वाजता पण सुटतात बकऱ्या आणि संध्याकाळी पण, तेव्हा पण हे बच्चे जातात बकऱ्या म्हणजे बकऱ्यांसोबत. बघा किती मस्त चरतात आता, काही टेन्शन नाही. हे माझ्या बकऱ्या बघा किती मस्त चरतात. चालेल तिकडे बकऱ्यांच्या मागे मागे, बकऱ्यांच्या मागे मागे राहतात. आता घरी जायचा टाईम पण झालाच आहे त्यांचा. लवकर फुगतात पण छोटे बच्च्यांचे, या बच्च्यांचं काही टेन्शन नसतं. आता हे बच्चे टणके झाले, आता यांना हगी वगैरे नाही लागत. हां, तरी आपण दर 1.5-2 महिन्यातून जंताची औषध द्यायला लागतो प्रत्येक बकऱ्यांना. छोटे बच्चे नाही, हेच बच्चे नाही, पूर्ण बकऱ्यांना पण द्यायला लागतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.